हिंदुस्तान, हिंदुस्तान, भारत.
आता हो आम्ही गोंदिया इथं जयस्तंभ चौक गोंदियाचे जिल्हा काँग्रेस पार्टीच्या वतीनं या ठिकाणी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे आलेले आहेत आणि या ठिकाणी जे एस सी एस टी ओबीसीचे जे ज्या योजना होत्या तर त्या योजनेचा पैसा दुसऱ्या विभागाकडे वर- वरती केला आहे आणि दुसरं जे सिंदूर अभियान होताना केलं त्यांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. लोकसभा भंडारा गोंदिया क्षेत्राचे प्रशांत पडोळे साहेब. मी धनंजय चव्हाण, ट्वेंटी फोर भारत, गोंदिया.
हिंदुस्तान, भारत.
त्याले काय का त्याले काय का त्याले काय का?
आज जेवढा महाराष्ट्र सरकार केला आहे, S C S T O B C V J N T यांचा जो विकास निधी आहे तो इतर विभागाला त्यांनी वरती केला, असं काम केलं आहे. असा अन्याय आपल्या लोकांवर तो त्यांनी केलेला आहे मित्रांनो. आणि यासाठी आपण सगळेजण भंडारा गोंदिया जिल्ह्यातील संपूर्ण जनता याचा निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी ही निधी वाटप केली नाही, एस सी लोकांना, एस टी लोकांना, ओबीसी लोकांना, व्हीजेएनटी लोकांना समजा त्यांनी न्याय दिला नाही, त्यामध्ये त्यांनी अडथळा केला तर याच्यापेक्षा मोठं आपण आंदोलन करू आणि आपले कायदे त्याच्यासाठी कायदा हातामध्ये घेण्याची गरज पडली तो सुद्धा आपण करू. आपल्या सगळ्या बांधवांसाठी लागला तरी आपण जीव देऊ. बरोबर का मित्रांनो? आपण तयार आहोत का? अरे काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आपला जीव देण्यासाठी सुद्धा इथे तयार आहे. आज हे सरकार किती भ्रष्ट आहे. सामान्य जनतेला ज्या मूलभूत सुविधा आहेत ते सुद्धा हे देत नाही. या गोंदिया जिल्ह्यामध्ये एका दिवसावर पाणी देतात मित्रांनो. काय यांचा विजन आहे विचार करा. हे पाणी सुद्धा या आपल्या सामान्य जनतेला देऊ शकत नाही. विचार करा बाकीच्या सुविधा काय येतील. आज आम्ही गोमारा येथे ग्रामपंचायतमध्ये गेलो असता तिथं काही अंगणवाडी सेविका आल्या. मित्रांनो, त्यांनी सांगितलं हे ज्या प्रेग्नंट आपल्या लेडीज असतात, माता भगिनी असतात, त्यांना जो आहार तो गव्हर्नमेंट सप्लाय.